आगे सामने से बताओ। निकले। सही यहाँ मिलेगी। ये मागे सर मागे सर। जो चिकन गाड़ी का। चिकन पाइस चिकन

माझा सातारा जावळी मतदारसंघातील आणि महाराष्ट्रातीलच माझ्या सर्व मुस्लिम बंधू भगिनी माया सर्व मातांना मी रमजानच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो हा रमजानचा पवित्र महिना गेले महिनाभर उपवास सगळ्या मुस्लिम बांधवांनी सर्व माझ्या भगिनींनी धरले होते आणि या पवित्र महिन्याचा आज ईदचा सण साजरा करून आज या उपवासाच्या महिन्याचा शेवट हा आज आहे आणि देशभरामध्ये आणि जगातच सगळीकडं ईदचा हा सण फार उत्साहात सर्व समाजातील सगळेच एकत्र येऊन साजरे करत असतात आणि असंच हे आता हे योगायोग आपण बघितला पाहिजे की काल पाडवा होता आणि आज ईद आहे म्हणजे हा पण योगायोग जो आहे हा तसं म्हणजे तर भारतातच घडू शकतो दुसरीकडं कुठं असं घडू शकत नाही काल हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि आज मुस्लिम बांधवांचा पवित्र ईदचा सण हा योगा योगायोग जो आहे हा आपल्या देशातच घडू शकतो आणि हे जे सर्व धर्म समभाव जे म्हणतो आपण त्यानं सगळ्यांनी आपल्या देशामध्ये दे असंच गुन्हा गोविंदानं आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये राहावं राहतात आणि कायम राहतील याची नक्कीच मला खात्री आहे परत एकदा सर्व माझ्या साताऱ्यातील जावळीतील आणि जिल्ह्यातील माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बाबा आपण निवडणुकीच्या काळामध्ये मुस्लिम समाजाला काही शब्द दिलेले होते काल आणि कालच आपण त्या निमित्तानं साधारणपणे पाच कोटी सातारा जिल्ह्यातील जे कब्रस्थान असतील किंवा इतर ठिकाण असतील याच्या विकासासाठी मंजुरी केलेले आहेत काल काही पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला निधी आपल्या म्हणजे इथलं जे सगळं आपलं कब्रस्थान आहे याच्या वॉल कंपाऊंडसाठी मिळाला होता अजून उरलेला निधी जो आहे तो पण मिळाला आहे त्याचबरोबर आपल्या सदर बाजारमधल्या पण तिथले जे आपले खाटिक समाजाची जी त्यांची कब्रस्थान आहे त्याला पण निधी मिळाला आहे जावळीतल्या पण काही यांना म्हणजे मला वाटतंय कुडाळ आणि हे त्यांना पण निधी एक सगळं मिळून पाच साडेपाच कोटी आपल्याला मिळालेत आणि मला खात्री आहे की आता इथलं जे काम आहे हे या निधीमध्ये संरक्षक भिंतीचं जे आहे ते संपूर्ण पूर्ण होईल त्यात काय कुठली अडचण नाही म्हणजे बाहेरनं उगस्य म्हणजे जिथं आपण दफन करतो दफन विधी जिथं होतो तिथं येऊन जे काय बाहेर जनावरं वगैरे येऊन घाण वगैरे करतात ते अनेक संरक्षण ही राहील कुठं अतिक्रमण वगैरे ह्याला आपल्या कब्रस्तानला तोंड द्यायला लागणार नाही किंवा ट्रस्टींना तोंड द्या पुढंसुद्धा निधी नक्की मिळेल अजून पण कामं काय काय करायची ते आम्ही या माध्यमातून पूर्ण करू बाबा बीडमध्ये काल एकोणतीस तारखेला रात्री एका मशिदीमध्ये जिलेटीनचं स्फोट करण्यात आलेले त्यामध्ये काही समाजकंटक होते दोन समाजकंटकांना त्यात अटकी करण्यात आलेले एकंदरीत हो वातावरण थोडंसं इतकं चांगलं असताना खराब करण्याचा प्रयत्न होतो काय सांगा नाही हे बघा आता अशा पद्धतीच्या घटना ह्या कुठंतरी म्हणजे चुकीच्या पद्धतीनं घडतात किंवा घडवल्या जात असतील पण राज्यामध्ये दे नक्कीच देवेंद्र फडणवीसांचं ग्रह खातं की त्यांचे आता तुम्हीच म्हणलं आहे की जे यामध्ये सहभागी होते त्यांना लगेच अटक करण्यात आली तेव्हा कुठेही कोणाला म्हणजे प्रोटेक्शन वगैरे किंवा कोणाला दुर्लक्ष केलं असं नाही व हे विषय वाढू नयेत दृष्टीनं गृह खातं आणि मुख्यमंत्री स्वतः या सगळ्या ह्याच्यावर लक्ष ठेवू नये